6 महिने केले, होत नाही म्हणून घरी गेले. घरी गेले की अजून वजन वाढतात, परत आलेत की 6 महिने फक्त वजन कमी करायसाठी जाते त्यांचं.
हम्म, हम्म.
आणि आल्यानंतर ते म्हणतात घरी अभ्यास करतो, होत नाही सर अभ्यास घरी, किती पण करू दे. गावाकडल्या लोकांना मला वाटते की जास्त काय माहिती नसतं भरतीतलं, पण एवढंच की कधी होणार आहे तू, एवढं एक वाक्य कधी होणार आहे, आणि ते जाळतं सर ते आतून असं.
<laughs> पीळ पडतो हृदयात.
हा, मग हळूहळू भरती जवळ यायला लागली, मग वाटलं पाहिजे नाही बाबा आपलं आपण ground मध्ये क्वालिफाय नाही झालो तर भरतीच्या लायक राहत नाही. आपला ताटात बसणारा म्हणजे माझं मला आठवतंय मी पहिल्यापासून आम्ही दोघं सोबत आहे आणि तो भरती झाला आणि मी राहिलो, तिथून जळाले. जेवढं पण वेळेस गावाकडे गेलो मी, काय साहेब कधी जाणार आहे साहेबाशिवाय बोलत नाही सर.
हा.
ज्या गोष्टीसाठी 3 वर्ष कष्ट केले ते जिंकले वाटतं सर.
नमस्कार मंडळी, Raje Academyच्या युट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण पुन्हा एकदा भरती झालेल्या यशस्वी विद्यार्थ्यांचा पॉडकास्ट घेतोय आणि या पॉडकास्टमध्ये आज आपल्या academyचा जो पालघरमध्ये भरती झालेला आहे, तालुका माढा, गाव मानेगाव आणि जिल्हा सोलापूर इथला नागटिळकांच्या घरातला स्वप्नील आपल्यासोबत गप्पा मारायला आहे. तर स्वप्नील, तुझं पालघरमध्ये सिलेक्शन झाल्याबद्दल खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद सर.
स्वप्नील, आपल्याला तुझ्या या भरतीच्या प्रवासाची सुरुवात करायची आहे आणि ही सुरुवात करत असताना मला एकदम 2021चा जून महिना आठवतो की ज्या महिन्यामध्ये तू पहिल्यांदा academyमध्ये आला होतास आणि मला वाटतं तू बहुतेक कारगिल बॅरकमध्ये त्यावेळी राहिला होतास पहिल्यांदा.
हा, कारगिल
नागेश होता, तू होता आणि सागर पण माझ्या मते त्याच वेळी तुम्ही एकत्रच आलेला होता. तर घरात छान द्राक्षाची बाग आहे, गाई आहे, ट्रॅक्टर आहे, ट्रॅक्टरवरती दिवसाकाठाला चांगलं उत्पन्न मिळतंय, तरी सुद्धा आपण academyत जावं आणि आपण पोलीस व्हावं असं का वाटलं?
सर सुरुवात माझी काय झाली माहिती की 11वीत असताना माझं स्वप्न होतं एक की आपण एअरफोर्स पायलट व्हायचं.
बर.
मग तेव्हापासून सुरुवात केली. मग NDAची परीक्षा दिली, त्यावेळेस काही झालं नाही. पहिल्या टेस्ट दिली, झालं नाही.
हम्म, हम्म.
मग दुसऱ्या टेस्टच्या वेळेस काय फॉर्मच भरला नाही, मग विचार सोडून दिला. परत घरी आलो. घरी आल्यानंतर सोलापूरला एक academy, त्या academy बघून आलो मी जाऊन की बाबा आपण तिथं ॲडमिशन घेतलं चालेल का, तिथे विचारून आलो की मला एअरफोर्समध्ये जायचं आहे असं तसं. ते म्हणले ठीक आहे या तुम्ही केव्हा तरच. मग अशी तयारी केली की बाबा 3 दिवसांनी जाणार आहे.
हम्म, हम्म.
तर ट्रॅक्टरवर गेलो होतो, थोडंसं नांगरायला चालू होतं आणि अचानकच पाया क्रॅक गेला, हा पाया.
बर.
तर मग तिथून मग 2 महिने बसून काढले. मग विचार केला की आता असं पण क्रॅक गेलाय, भरती वगैरे काय सगळा विषय सोडून देऊ आपण आणि शेती करूयात.
बरोबर. हम्म.
वडिलांना बोललो पण की मी आता शेती करणार आहे. मग ठीक आहे म्हणली, तुझा तुझा विचार कर. थोडे दिवस केली, सुरुवात केली. मग वडील म्हणले आता तू पण आहे, ट्रॅक्टर आहे, मी चालवतो, घरी असं काय काम नाही तुला, तुला गाय घेऊन देतो. 1.5 लाख रुपयाचे गाय घेऊन दिले.
हम्म.
थोडे दिवस बरं वाटलं की बाबा सुरुवात आपली कशी एकदम स्टार्टला एकदम भारी वाटतं. केलं थोडे दिवस, परत परत नको वाटायला लागली की बाबा उठा, धारा काढा, वैरण टाका, ते चालूच आहे रोजचं, बागेतली कामं. मग ते झालं, म्हणलं कलिंगड करतो. कलिंगड केली, त्यात 1.5 लाख लॉसला गेलो.
बर.
म्हणजे त्यात किती 18,000 का काहीतरी झालं मला, त्यात काय आलंच नाही. तर गेलेले गेलेच, मी केलेलं ते सगळं संपलं.
मग परत वडिलांचं असं मागं बोलणं सुरू झालं पाहुण्यांपाशी की पोरगं हुशार आहे, करेल वाटलं होतं, पण काय त्यांचं काय हिशोब द्यायचं नाही, तर शेतीत करतंय, इकडं तिकडं पळतंय, काय ते करतंय, ट्रॅक्टरवर जा काय करतंय.
हम्म, हम्म.
त्यांचं बोलणं टोमणं लागायला लागलं मनाला की बाबा वडिलांच्या अपेक्षा आहेत थोड्याशा आणि मी काय करतो. तिथून मग नागेश आला होता तुमच्या आपल्या academy मध्ये. तिथून मग तो 4 महिन्यानंतर रिटर्न आला आणि तो आल्या आल्या डायरेक्ट माझ्यापाशी आला की बाबा चल तू, मला माहिती आहे तू होऊ शकतो, तू इथं काय करतोय. मग थोडं 2-4 दिवस राहिला.
हम्म, हम्म.
मग सागरचं त्यावेळेस 12वी झाली होती. तो म्हणला की मी जाणार आहे. म्हटलं आता तो चाललाय, आपण काय करायचं, इथं राहिलं तर आपल्याला आयुष्यभर हे शेती करावं लागेल. मान्य आहे, माझं भावाचं हे बोलणं झालं की आपण नोकरी केली ना तर नोकरासारखं जगावं लागेल, त्यांनी सांगाल त्या वेळेत यावं लागेल, त्या सांगाल त्या वेळेत जावं लागेल. शेती केली ना तर तू मालकासारखं जगते. एक सुरुवातीची ती स्टेज होती, मालकासारखं जगायचं आपल्याला.
हम्म, हम्म.
मग त्यामुळं थोडं दिवस केलं, परत नाही म्हटलं. वडिलांना बोललो की नाही आता हे तुमच्या तुम्ही बघा गाई वगैरे, मी जातो इथे.
हां.
त्यांनी म्हणले की ठीक आहे, पण आता गेलास तर माघारी यायचा काय विचार करू नको बाबा, 2 महिने केले आणि होय ना म्हणून माघारी येतो, तसलं नसेल तर जा.
हम्म.
मी म्हणलं, ठीक आहे जातो. मग पहिली भरती तर माझी मी तुम्हाला बोललो अशीच गेली, म्हणजे सिरियसपणा नाहीच कुठल्या गोष्टीत.
हम्म, हम्म.
गेलो सिंधुदुर्गला होतो गेल्या वर्षी 2022ला, तिथं मग 10 मार्क कमी पडले. मग तिथं झालं मुंबईला पण 9 मार्क कमी पडले आणि नागेश भरती झाला.
हम्म.
जळती कुठं आपला ताटात बसणारा, म्हणजे माझं मला आठवतंय मी पहिल्यापासून आम्ही दोघं सोबत आहे आणि तो भरती झाला आणि मी राहिलो, तिथून जळाले आमची. मग तिथून मग हळूहळू हळू प्रोग्रेस करत करत मग आता पालघरला ह्यावेळेस भरती झाली.
पण हा जो पिरियड होता की नागेश भरती झाला, म्हणजे आता जे बघणार आहेत त्यांना माहिती नाही म्हणून सांगतो की ह्याचा धाकटा भाऊ सागर आणि ह्याचा मोठा चुलत भाऊ नागेश दोघंही academy मध्ये होते. सागर याच भरतीमध्ये मीरा भाईंदरलाच भरती झाला आणि नागेश मागच्या भरतीमध्ये मीरा भाईंदरला भरती झाला. सो एका घरातली तुम्ही तिघच जण एका वेळी academy त होता आणि तुमच्याकडं बऱ्याच जणांच्या अपेक्षा होत्या, सगळं होतं, पण एक जण भरती होतो आणि दोघ जण राहतात.
हा,
त्यावेळी वडिलांनी काही सुनावलं का किंवा नातेवाईकांनी काही सुनावलं का?
नातेवाईकाचं एवढंच बोलणं होतं दरवेळेस, कुठं पण कधी पण गाठ पडला, आता तो झाला तुमची बारी आहे, तुमची बारी तुम्ही कधी करताय.
हां. हां. बरोबर.
वडिलांचं काय नाही, तुझं होत नाही का तू येऊ नको, फक्त तू करत राहा, होतंय तुझं.
हम्म.
त्यांचं एवढं मोटिवेशन मला असायचं, तुझं होतंय. मी गेल्यावरती मुंबईमधून उठलो त्यावेळेस पण वडिलांनी केलता फोन की नाही आता माझं काही हे होत नाही, मी येतो ITI करतो ट्रॅक्टर मेकॅनिकलचा, तरी ट्रॅक्टरचा वेळ गेलेला होता माझा, आणि करतो काहीतरी गावाकडे.
हम्म. <laughs> हम्म.
त्यांनी म्हणले चालतंय आत्ता ठीक आहे बोललं, उद्या संध्याकाळी हे फोन कर मला आणि सांग. ते रागात मग तेवढ्या जोशात बोललो होतो. मग परत संध्याकाळी फोन आला, काय झालं काय, म्हणलं करतो विचार अजून. नाही म्हणले तसं काय विचार करू नको. आई तर म्हणली तू येऊच नको, इकडे येऊ नको, कुठं बी जा, यायचंच नाही अजिबात, हा घरी यायचं नाहीच.
हां. घरी यायचं नाही.
मग परत मग ठीक आहे. मग तिथून मग घरी जायची वाटायला लागली की नाही आता घरी नको जायला. घरी गेलं की आज घरी गेला ना की उद्या सकाळी कोण ना कोण गाठ पडणार आहे, ते विचारते काय झालं तुझ्या भरतीचं.
हं, हं. बरोबर आहे.
जे सक्का भाऊ, जे ताटात बसणारा भाऊ भरती झाला आणि मी राहिलो ना, ते जळण मिळाली हो सर इथं.
हं, हं.
आणि बंद केलं.
त्यामुळे घरी जाणं पण बंद केलं.
मग पहिलं कसं महिन्याला काय काम आलं ये घरी आलो लगेच, पण इथून नाही, पण 4-4 5-5 6-6 महिने मी इथं राहिलो कंटिन्यू.
हां.
त्यावेळेस मग आता इथून वाटायला लागलं की नाही आता भरती झालं. ह्या भरतीच्या वेळेस पण भीती नव्हती मनात, कारण मला अनुभव भेटलेला काय करायचंय कुठं काय करायचं. त्यामुळं ठरवलं होतं की बाबा ह्या वेळेस भरती व्हायचंय. ठरलेल्या सिंधुदुर्ग गेल्या वर्षी ओढलो तिथं भरती होणार होतो, पण तिथं जागा कमी होत्या. मग म्हणलं नाही एवढी रिस्क नाही घ्यायची.
हं.
मग पालघरला भरला, म्हणलं चला. पण पालघरला भरल्यावर त्यावेळेस पण काय वाटलं होतं, म्हणजे ground ला जायच्या अगोदर एवढं लांब आपण फॉर्म भरला, इथं कुठं पण जागा होत्या इथं भरला असता. पण आता तिथं 2-4 दिवस राहून आलं वाटतं नाही बेस्ट जिल्हा आहे, निवडलाय ना तर चांगला निवडलाय. नागेश पण 1 तासाच्या अंतरावर आहे. सगळीच पोरं म्हणजे रूम मधली आमच्या महाराष्ट्र पोलीस मधली जवळजवळ सगळी पोरं तिथंच आहेत. आता स्वप्नील आणि दोघं तिघं तिघं अलीकडे आहेत, त्याचं काय नाही. पण आता विक्रम आहे तिथंच होईल, नागेश मी तिघं जण तर आम्ही सख्खे भाऊ तिथंच आहे, त्याच्यामुळे काय वाटत नाही की आता. पण अगोदर वाटायचं बाबा नाही आपण लय लांब जिल्हा निवडलाय, पण आता वाटतं की ठीक आहे.
पण ॲक्चुअल भरतीमध्ये मागच्या वेळी तू भरतीतून फेल झालास किंवा भरतीमध्ये यश मिळालं नाही आणि या भरतीमध्ये आता यश मिळालं. तर मागच्या वेळी तुझा अभ्यास चांगलाच होता. म्हणजे अभ्यासाबद्दल तुझा डाऊट नव्हता, की हा चांगलं करतोय हा. प्रॉब्लेम होता तो माझ्यामते फक्त गोळ्याचा प्रॉब्लेम होता, की गोळा आउट ऑफ जात नव्हता.
हा हा.
रनिंग पण तुझं चांगलं होतं. पण आणखीन अशा काही गोष्टी होत्या का, की ज्या गोष्टी बघून असं वाटतं, की अरे पाठीमागच्या भरतीमध्ये म्हणजे 10 मार्काचा गॅप पडला म्हणजे आपल्या बहुतेक 5-6 चुका झाल्या असतील आणि त्या चुका तुला या भरतीमध्ये बरोबर कराव्या लागल्या. अशा काही गोष्टी होत्या का?
त्या सगळ्याला एकच कारण आहे सर, नागेश भरती झाला होता. मला घरून मिळणार टोमणं एकच होतं की तुला काय बी कर, तू गेल्या वर्षी 10 मार्क निवडला माहित नाही, ह्या वर्षी तुला शेवटच्या नंबरला बसू दे पण बसायचं आहे, एवढं ठरलं होतं.
हं. हं, हं, हं. <chuckles>
त्याच्यामुळं आणि काय झालं, पेपर टप्प्यात आला परत.
हां.
ground सोपं झालं म्हणजे काय, ground झालं आमचं, आता रोडला रनिंग झालं, त्याच्यामुळे 18 मार्काचं पळालो मी तिथं.
बरोबर.
आणि गोळा वाढवायला कारण म्हणजे विक्रम आणि आमचा ऋषी, ऋषीने खरं भरपूर मेहनत करून घेतली आमच्याकडून, म्हणजे नागेशकडून पण आणि माझ्याकडून पण.
हां.
सागरचा विचार नाही सर,
सागरा काय असंच टाकायचा गोळा.
सागर असंच टाकायचं. आणि त्याच्या अगोदर सागराचं काय होतं माहिती आहे का, तो एकदा दुपारी गोळा टाकायला लागला ना जेवण झाल्यावर, आमचं ते ठरलं असंच, जेवण झालं की गोळा टाकायचा.
हां.
आम्ही तिघ जण होतो ना, नागेश आणि मी दुसऱ्या साईड टाकायचो आणि तो एका साईड टाकायचा, आम्ही दोघं थकायचो.
हं.
तो एका टायमाला 40 गोळा टाकायचा सर, त्याला कधी वाटत नाही, पण तरी पण आम्ही कंटाळायचो. तो नंतर 2 चालत जाऊन घेऊन यायचा टाकायचा, त्याच्यामुळे त्याचा लवकर वाढला तो गोळा आणि माझा गोळाच वाढत नव्हता.
बाप!
मग थोड्या दिवसांनी मग ऋषीने सांगितलं की नाही तुझं चुकतंय कुठं, स्टेप चुकू बदल.
हां, हां.
मग हळूहळू भरती जवळ यायला लागली, मग वाटलं पाहिजे नाही बाबा आपलं आपण ground मध्ये क्वालिफाय नाही झालो तर भरतीच्या लायक राहत नाही. मग त्यासाठी गोळा हळूहळू वाढला.
बरोबर.
आणि गेल्या वेळेस आणि ह्या वेळेसच्या सिंधुदुर्ग आणि पालघरमध्ये बरोबर 10 मार्काचा गॅप आहे सर.
हं.
म्हणजे गेल्या वर्षी मला सिंधुदुर्गला 77 पडले होते आणि ह्या वेळेस 87 पडले, बरोबर 10 मार्क वाढले.
हं.
हळूहळू वाढले तिथं,
ज्या 10 मार्कांनी मेरिट ठरवलं त्या 10 मार्कांना आतमध्ये गेलं.
आतमध्ये गेलो मी.
आता ह्याच्यामध्ये नागेशचं नाव सारखं सारखं घेतोय, त्याचा पॉडकास्ट येणार आहे, थांबा जरा. पण नागेशचा रोल कसा होता या सगळ्यामध्ये? म्हणजे मला माहिती आहे की तुमचं नातं एकदम भारी आहे, घट्ट आहे आणि त्यानं तुला बऱ्याच वेळेला पंपअप करण्याचं पण काम केलं की तू करू शकतो.
होय
पण तो भरती झालाय आणि मी नाही भरती झालेलो, मग त्याचं किती ऐकायचं किती नाही ऐकायचं, थोडंसं मनात असतं की अरे माझं काय राहिलं, मी का कमी पडलो? कारण तुम्ही पहिलीपासून एकत्र आलात, भरतीची तयारी पण शेजारी झोपून केली एकत्र, आणि त्यातून तो भरती झाला आणि तू राहिला.
होय, ते आहे.
मग तो नागेश सोबतचं इक्वेशन कसं होतं?
नागेश सोबत इक्वेशन सर कसं आहे माहिती आहे का, आता आपण मित्र असेल ना तर एक ठीक आहे सर, समजू शकतो.
हम्म.
पण ज्यावेळेस भाऊ आहे, भावकीचं बोलणं सर लय टोचतंय.
हम्म, हम्म.
आम्ही घरी गेलो ना तर आमचे हे चारच घर, तर त्यात आता पहिला मग नागेश लागला आणि मी नंतर लागलो त्याच्यानंतर. तर ते घरी गेल्यावर ते भावकीचं बोलणं असंच वेगळंच आणि नागेशचं मित्रासारखं बोलणं.
हम्म, हम्म.
त्यानं कधी भावकी बोलून बोलला नाही सर आजपर्यंत. तू माझा मित्र आहे, भाऊ तर नाहीच कधी. मित्रासारखं जसं राहतो ना, भाऊ आहे ती चांगली गोष्ट आहे, पण मित्रासारखं जे राहतो का आपण, ते रिलेशन होत त्याचं.
हम्म, हम्म.
तू कुठं कमी पडतोय, तुझा गोळा जात नाही, त्यानं सांगायचा गोळा टाक, कंटिन्यू करत राहा, अभ्यास केला का हो, पैशाची मदत कधी पण फोन करू द्या, कधी पण एनी टाइम. मी कधीच असं काय काय वेळेस की मी नुसता मेसेज टाकला लगेच पैसे आले, त्याच्याकडे नसतील त्यानं उसने घेऊन पैसे दिले, अजून पण देतोय, पण हे घरी माहित नाही. आता हे कळलं आता त्यांना. त्यांनी दरवेळी सांगितलं की तुला पैसे लागले, घरच्यांनी सांगितलं की आम्हाला माग, त्याला मागू नको, कारण ते त्यांच्या मनात ते काही भावकीचं हे बसलं नाही सर घरी.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
ते दोघे सख्खे भाऊ आहेत, पण ते बायांचं एक रिलेशन वेगळं असते सर, खरंच असते.
<laughs>
मी भरपूर अनुभव आहे. मग आईचं म्हणणं होतं की त्याला पैसे मागू नको, तुला लागतील तर मला माग पैसे.
हम्म.
मग ठीक आहे, पण मी त्यांना सांगत होतो आणि ह्यानं पण कधी विचार केला नाही की तू 1000 मागलेत मला ह्या दिवसाला लागायचे. त्यानं मला सांगितलं मी कधी ऍडजस्ट करेन, घरून मागून घेईल, मित्राकडून घेईल, त्याला देईल. त्यानं कधी मागितलं तर तो मला देईल, असं होत होतं. आणि सांगायचं काय, त्यानं एकच सांगत होता, आता तुझ्याकडून होतंय, तू केलं पाहिजे. ह्याच्या अगोदर पण म्हणजे गेल्या भरतीच्या वेळेस पण त्यांना दरवेळेस सांगायचं बाबा तू करू शकतोय, त्याचं असं तू करू शकतो, मला माहिती आहे, तू मी आज 18 वर्ष 20 वर्ष झाले तुझ्यासोबत आहे ना, तुझ्यात काय क्वालिटी ती मला माहिती आहे, फक्त तू स्वतः ओळख. मला एवढंच ओळखतं की ट्रॅक्टर उठलं की सुटलं मी ट्रॅक्टरची रील बघ, आज काय काम केलं, फोन करायचा, कुठे गेलता, हे केलं ते केलं, ह्याचं पैसे दिले का त्याचे पैसे दिले का.
हां.
ते ज्यावेळेस भरती होऊन गेला का त्यावेळेस ट्रॅक्टर सुटलं मला की बाबा नाही आता ट्रॅक्टर होऊन जमत नाही, आपल्याला आता भरती झालं पाहिजे, कारण नागेश झाला, तो भरती झाला म्हणजे तुला पण होणं गरजेचं आहे, कारण तुला गावाकडे गेल्यावर 50 लोक 100 लोक ओळखते ती, निम्म गाव मला ओळखतो सर, म्हणजे म्हाताऱ्या माणसापासून तरण्यापर्यंत सगळे एकदम निम्म गाव. तर ती सगळी विचारणार की तुझा भाऊ भरती झाला, तू 1.5 वर्ष 2 वर्ष तिकडे होता, मग कुठं होता, इतकं दिसला नाही, तर academy ला होतो म्हणलं ना, मग काय झालं, भाऊ भरती झाला तू का नाही झाला, ह्या तुमचा प्रश्न होता सर दरवेळेस.
हम्म, हम्म. बरोबर.
आणि मला वाटतं की ह्या चांगला निर्णय घेतलाय, नाहीतर आजपर्यंत बसलो असतो काय तर केलं असतं, ट्रॅक्टर वाढवला असता, सोडा ती काय काय तर केलं असतं, पण एक निर्णय घेतला आणि तो निर्णय मी सक्सेस ठरवला.
तर माणसानं ना निर्णय घेतला पाहिजे. माणूस काय म्हणतो, निर्णय चुकीचा आहे, निर्णय चुकीचा नसतो, निर्णय निर्णय आहे. मी कुठं ऐकलं होतं, निर्णय निर्णय आहे. तुम्ही ठरवायचा आहे तुम्हाला तो चुकीचा आहे का बरोबर आहे, तुम्ही ठरवणार आहे. तुम्ही आता ठरवलं ना का बाबा मला भरती व्हायची, तुम्ही भरती झाला ना तर बरोबरच आहे. मग तुम्ही 10 वर्ष करताय आणि चाललंय टंगळ मंगळ, ठीक आहे यावं जावं, तसं नाही जमत.
पण टंगळ-मंगळ तू पण करत होतासच की.
त्यासाठी मी पण केलंय सर.
तू केली नाहीस अशातला भाग नाहीये.
<laughs> टंगळ मंगळ झाले सर. टंगळ मंगळ असं नाही सर की भरती म्हणजे एकदम स्ट्रिक्ट हे करा ते करा, तसं नाही.
हां. हां, हां.
सगळ्या गोष्टी करायच्या सर, सगळ्या गोष्टी करूनच भेटत नाही जास्त.
सगळ्या गोष्टी करायच्या म्हणजे त्याच्यासाठी आपली lekhi 87-90 मार्काची पाहिजे. ground आपलं 45-47 मार्काचं पाहिजे. तेव्हा आपल्याला बाकी गोष्टी केलेलं परवडू शकतं. नाहीतर परवडत नाही. भल्या-भल्यांच्या विकेटा पडतात. हां.
हो ते आहे, भल्या भल्याच्या इकडे पडते सर. कसं आहे सगळ्या गोष्टी करायच्या म्हणजे आमचा सागर सर, त्यानं काय केलं आता ह्या वेळेस भरती कोल्हापूरला 47 ground टाकले, त्याच्यानंतर SRP 11ला 97 टाकले आज, आणि उद्या जाऊन मीरा भाईंदरला परत 47 टाकले सर.
हं.
मला वाटतं academy त अजून कोणी ground टाकलेलं नाही, म्हणजे माझ्या ऐकण्यात तर नाही अजून एवढं टॉपचं ground. तर त्याचं ground टॉप होतं आणि भरती जाण्या होण्याचं कारण तेच आहे.
हं.
त्याचं ground मध्ये बसला ना तर त्याचं असं पण आम्ही त्याचं मिरट काढलं सांगत होतो की नाही तू बसत, तू कोल्हापूरचा अभ्यास कर, पण नाही, त्यानं काय केलं, विश्वास ठेवला आणि परत विश्वास सोडून दिला. तुम्हाला माहिती आहे, विश्वास सोडून दिला.
हो.
आम्ही सगळ्यांनी सांगितलं होत नाही, त्याचं तोंड पडलं, मग ठीक आहे अभ्यास करायला लागला, सुरुवात करणार होता.
अभ्यासाला सुरुवात करणार त्याच दिवशी निकाल लागला.
ज्या दिवशी ठरवलं की आज उद्या सकाळपासून अभ्यासाला सुरुवात करतो आणि आज संध्याकाळी मीटिंग झाली आपली सगळ्यांची, तर संध्याकाळी 10:30 वाजता मी तुम्हाला फोन केला साधारणपणे की हो सागरचं झाले शेवटचं नंबर, नशीब आहे सर तिथं. आणि गावाकडे पण एक स्ट्रॅटजी झाली सगळ्या लोकांची, काय साहेब आता मी 20 दिवस होतो ना, आता 20 दिवसात मी जास्त गावाकडे गेलो नाही, पण तो सागर गेलो होता. जेवढं पण वेळेस गावाकडे गेलो मी फक्त 4 वेळेस गावाकडे गेलो, म्हणजे रानातून गावात. तर ज्या पण वेळेस ज्याला पण गाठ पडलो ना, काय साहेब कधी जाणार साहेबाशिवाय बोलत नाही सर.
हां.
आधी काय कुठं आहे ट्रॅक्टर, काय काम चालू आहे आमचं, तेवढं करा, एवढं चालायचं.
उडगचे.
आता नाही, आता साहेबाशिवाय बोलत नाही, त्याला पण मला पण. आणि घरची वडिलांना सुद्धा, आता तुम्ही 2 पोलिसाचा वडील आहे सर, असं दाबात हे करते त्यांना. आईला पण आता तर आईचं जास्त फिरणं होत नाही, पण जेवढं पण भेटतात ना, 2 पोलिसाचा बाय नोकरदार झाला तुम्ही असं म्हणते सरळ सरळ. एक स्थळ यायला अजून तर नाही, पण आई म्हणते बघायचंय, मी म्हणतो नाही अजून लवकर नाही, अजून एक पोस्ट काढायची मग बघूयात असा विचार सांगितला घरी.
स्थळ यायला सुरुवात झाली का? अच्छा. मग आता जवळपास 2021 मध्ये भरतीचा सुरू झालेला प्रवास आणि आज 2024 मध्ये जवळपास 2.5-3 वर्षानंतर तो प्रवास कुठेतरी पूर्ण झाला आणि नवीन प्रवासाला सुरुवात करतोयस.
3 वर्ष हो
त्यावेळी काय वाटतं, भरती होणं सोपं आहे का भरती होणं अवघड आहे? का केल्यानं होत आहे रे आधी केलीच पाहिजे?
केले नव्हतं आहे आधी केलेची पाहिजे, हे बरोबर आहे सर. पण काय लोक आता माझ्या बघण्यात काय काय लोक भरती सुटली म्हणजे आता ऍड पडणार म्हणजे की येते academy, आणि 4 महिने 6 महिने करतात आणि नाही झालं की घरी जातात, पावसाळ्यात बेडूक बाहेर येतात फक्त.
हं, हं, हं. पावसाळ्यातले बेडूक.
तसं नाही ते मग मुलं मी समोर बघितलं सर, होतच नाही.
हं, हं.
हे ठराविकच मुलगा त्याच्या नशिबानं किंवा तो आला 6 महिने त्याचा कुठं तरी एका ठिकाणी फॉर्म भरला, नशीब लक लागलं, तो भरती झाला.
बरोबर.
जसं की लखन वाघ.
काय काय मुलं आहेत सर, 3-3 वर्ष आपलं स्वप्न गडगडे satara भरती झाला, 2 वर्षाचा कंटिन्यू एक पण दिवस घरी नाही गेला सर.
हम्म, हम्म.
मध्ये मध्ये तर त्याचं 2 वर्ष म्हणजे आमच्यासोबत चांगलं रिलेशन, म्हणजे आम्ही एका रूममध्ये राहत होतो, तर घरी बोललं बंद होतं, फोनच नाही करायचा कधी कधी.
बरोबर.
पण ज्यावेळेस भरती झाला, मेडिकल झालं क्लिअर की दुसऱ्या दिवशी घरी गेला सर. ते 2 वर्ष कंटिन्यू केले त्यांना, सातत्य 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 सातत्य. आणि संगत आमची आम्हाला चांगली संगत भेटले सर. ज्यावेळेस आम्ही तुम्ही म्हणलं की कारगिल बॅरेकला 15 दिवस सुद्धा नव्हतो आम्ही कारगिल बॅरेक, तिथून लगेच maharashtrapolice.
हम्म, हम्म, हम्म.
आमचं बॅरेकचं लक आहे सर, आमचं लक आम्ही त्या बॅरेकमध्ये गेलो तिघं पण. सुरुवातीला आम्ही मला वाटतं आवी दादा, मेजर आणि स्वप्न होत, त्यांनी मग नागेशची चांगली ओळख, नागेश चांगला करतोय म्हणून त्याच्यासोबत पण आम्हाला घेतलं.
हम्म. हो.
आणि त्याचं आमचं नशीब ते नादानं की आम्ही तिथं गेलो त्या बॅरेकमध्ये. आणि तिथून आता अजून पण बाहेर पडलेलं नाही. ज्यावेळेस ट्रेनिंगला जाईल त्यावेळेस तिथून बाहेर पडेल. त्या
आणि काय वाटतं म्हणजे vardi अंगात घातल्यानंतर काय वाटतं बाबा इतके दिवस ज्याचा पाठलाग करत होतो ते आता हातात आहे आपल्या किंवा स्वप्न पूर्ण होतंय, त्यावेळी काय फिलिंग असते?
वेगळा ज्या गोष्टीसाठी 3 वर्ष कष्ट केले ते जिंकले वाटतं सर. असं म्हणजे आता करू शकतो तू काय पण.
पण हा जो मध्ये फ्रस्ट्रेशनचा पिरियड होता ना बघ, माझ्या मते मागची भरती झाल्यानंतर एक 3-4 महिने तू प्रचंड फ्रस्ट्रेट होतास की त्या पिरियडमध्ये बरेचसे निर्णय घेतलेस, त्यातले काही योग्य झाले असतील, काही चुकीचे झाले असतील, पण तू फ्रस्ट्रेट असे दिसत होता आम्हाला.
हो.
आणि तुला सांगण्याचा प्रयत्न केल्यानंतर म्हणलं पोरगा हट्टी आहे, नाद सोडून द्यायचा, त्याला सुधरेल तेव्हा तो कळेल, तरी आडमार्गाने प्रयत्न चालू होते. पण तो जो फ्रस्ट्रेशनचा पिरियड असतो तो काय असतो, म्हणजे त्यावेळी मनात काय चालू असतं?
मनात सर एवढं चालू असते, तू होऊ शकत नाही, तुझ्याच्यानं का होऊ शकत नाही हे चालू असते, तुझ्याच्यानं का होऊ शकत नाही, तू घरी जा, काहीतरी कर, कामाला जा. माझ्या डोक्यात तेच होतं, घरी जायचं, ITI करायचा, 2000 रुपये दिवसाला कमवतात, बास तेवढं झालं पाहिजे. पण परत परत असा विचार झाला की, आणि ते एक सलायचं डोक्यात नागेश झाला, मग तू घरी गेलास ना तर तुला ते आयुष्यभर बोलत राहावं लागणार नाही.
हम्म, हम्म.
घरचे बोलणार आहे तुला, आई वडील चुलता चुलती सगळीजण, प्रत्येकजण बोलणार आहे तू झाला नाही. आणि माझा मोठा भाऊ दीपक, त्याचा एक रोज त्याचा 8 दिवसाला 15 दिवसाला फोन होतो, जास्त फोन करत नाही, पण त्याला एक असं वाटायचं की बाबा नाकी झाला ना तर हे दोघं करतात, हे दोघं झाली पाहिजेत. आणि त्याचं सारखं मोटिवेशन असायचं, कर काय नाही ते झालं, आता लागली भरती, कवा होणार आहे काय. गावाकडल्या लोकांना मला वाटतं की जास्त काय माहिती नसतं भरतीतलं, पण एवढंच की कधी होणार आहे तू, एवढं एक वाक्य कधी होणार आहे, आणि ते जाळतं सर ते आतून असं
<laughs> पीळ पडतो हृदयात.
हा रूप असं पाक पिळतंय सगळं, ते एकदम असं सारखं टाचणी टोचत राहते हृदयाला की कधी होणार आहे तू, कधी होणार आहे तुझी भरती, कधी होणार. मग त्याच्यामुळं थोडं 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 तिथून. आणि फ्रस्ट्रेशन कसं आहे सर, लोकांचं बोलणं मनाला लागते त्यावेळेस मग ते आपण गपचूप ऐकून घेत असतो.
त्यावेळी गपचूप ऐकून घेणं हे महत्वाचं आहे. आता तुम्ही मला काय तर बोलताय, रागात असतो मी, काय तर टेन्शनमध्ये असलं ना, मी काय तर बोललो ना, मग ते पुढचा माणूस मला काय बोलू शकत नाही परत. तो म्हणतो जाऊ दे, तो काय ऐकणार नाही.
हम्म. हम्म.
पण त्यावेळेस ते ऐकून घेतलं पाहिजे.
हम्म.
तो लोक ती काय म्हणते माणूस पुढचा, शांतपणे ऐकून घ्यायचं, त्याचा विचार करायचा आणि नंतर बाहेर पडायचं तिथून. बाहेर पडायला थोडा वेळ जाते, पण एकदा बाहेर पडला ना तर तो माणूस हळूहळू हळू हळू टॉपला जाते. आता सध्या मी पालघरला 1 नंबरला आहे. माझं ज्यावेळी दिवशी मी मेरिट काढलं होतं, पेपर झाले झाले त्यांनी माझं ती वरची जी काढून घेतली OMR sheet, ते प्रश्नपत्रिकेवर मी लिहिलं 43 ground पडले मला 87 lekhi पाहिजे आणि 130 अजून सुद्धा आहे तिथं काळ्यापणे लिहिलेलं आहे. 87 lekhi आणि 130 झाला भरती स्वप्न, फिक्स भरती झाला. मला संध्याकाळी 8:30 वाजता काय ते साधारण आलती आन्सर शीट, मला 86 मार्क पडले, 129. आयुदादाला वगैरे विचारले होईल का, आयुदादा म्हणले होतं नको टेन्शन. 2-3 दिवसांनी लिस्ट पडली, मेरिट काढलं, 1 नंबरला नाव बसलं. मी बाकीचं कोणतं ओपनचं काढलं नाही ना काय नाही, माझ्या कास्टमध्ये मी 1 नंबर राहतोय का, माझ्यावरती कोण जाते का एवढं बघितलं. माझ्या खाली म्हणजे जेवढं मी मेरिट काढलंय का करेक्ट बसले सर. फक्त एक जागा वाढली आणि 120 वाला एक दुसरा मुलगा बसला. तुमच्या मेरिटवर तुमचं कॉन्फिडन्स पाहिजे, तुम्ही जे करताय त्याच्यावर तुमचा कॉन्फिडन्स पाहिजे पूर्ण. आता त्याच्या अगोदर मेरिट लिस्ट लागायच्या आधी vardi सेवा टाकली माझी, 7 तारखेला vardi सेवा झाली आणि 18 तारखेला माझा रिझल्ट आला. म्हणजे मी तयार होतो की बाबा तुम्ही रिझल्ट लावा, मी आहे.
हम्म. हम्म.
2 महिने त्यांनी रिझल्टची वाट बघायला लागली, पण रिझल्ट लागला.
हा.
ते 1 नंबर होता तर एकच नंबरला बसतो.
पण रिझल्ट लागल्यानंतर घरचं वातावरण काय असतं? म्हणजे तू जेव्हा घरी गेलता त्यावेळी तुझा रिझल्ट लागला नव्हता, पण नागेश, सागर, तू तिघ जण घरी गेलात आणि सागरचा निकाल लागल्यानंतर तुम्ही दुसऱ्या दिवशी माझ्या मते घरी गेलता ना, तर घरचं वातावरण काय होतं, गावातलं वातावरण काय होतं?
हो, गावातलं वातावरण म्हणजे लोकांचे एक बघण्याची दृष्टिकोन बदल होता. आता आपल्या गावात अजून 3 police झाले, म्हणजे गेल्या वर्षी नाही चालतात, पण एवढं काय कालवा नव्हतं.
हम्म.
पण ह्या वेळेस सख्खे म्हणजे आता सख्खे 3 भाऊ झालेत, नागटिळक घराण्यातले बाबा 3 भाऊ झालेत, अख्ख्या गावात पसरलं होतं.
हम्म. हम्म.
आणि गावात भाऊ वगैरे जल्लोष त्यांनी वगैरे डीजे वगैरे काय काय लावून गुलाल बिलाल उधळून सरपंचांनी सत्कार वगैरे केला, त्याच्यामुळे भरपूर ते आमदार वगैरे कोण कोण आलते.
पण सगळ्यात महत्वाचं, आता शेवटच्या टप्प्याकडे येताना दोन प्रश्न आहेत. एक म्हणजे ज्यावेळी तू भरती झालास त्यावेळी वडिलांचं काय म्हणणं होतं?
भरती झाल्यावर वडिलांचं म्हणणं आहे तसं त्यांचं काय म्हणणं होतं, ठीक आहे झालाय तू, पण आता अजून पण त्यांचं एवढं, आता त्या दिवशी आई बोलली की तुम्ही दोघे सख्खे भाऊ आणि बाकीचे तिघ जण आहेत ना ते म्हणजे एकटे एकटे आहेत, तर तुम्ही दोघाही ना, तर त्यासाठी वडिलांनी आता जमिनी वगैरे घेतली लहानपणापासून.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे ज्यावेळेस मला कळतंय त्यांनी एवढं कष्ट केले सर, म्हणजे माझं घरचं 7.5 एकर रान विकत घेतले त्यांनी, म्हणजे वडिलांचं असून पण एवढं लोन होतं त्यांच्यावर, म्हणजे व्याज होतं, काय म्हणतात त्याला, कर्ज होतं, तर ते फेडून ते फेडण्यासाठी तेवढं सगळं रान विकावं लागत होतं.
कर्ज.
तर त्यांनी ते कामाला जाऊन जाऊन पैसे साठवून ते तेवढं फेडून आता साधारणपणे 4.5 एकर रान विकत घेतली. का तर मला 2 मुलं आहेत, बाकी सगळ्यांना एक एक आहे, त्यांना 7.5 7.5 एकर येते ना, तर माझ्या मुलांना 4-4 5-5 एकर तरी यावं.
असं त्यांच्या इच्छेनं आणि आईची इच्छा होती की नाही आपल्या मुलांना समान झालं पाहिजे. आजपर्यंत वडिलांनी एक पण रुपया इकडे नाही केलेला. एक रुपया असेल तर दोघाला अर्धा अर्धा दिला. तो माझ्यापेक्षा पहिले लहान असू द्या, पण समान केले. तुम्ही दोघात मला असं वाटलं नाही की बाबा तू मोठा आहे आणि त्यासाठी मग तुला मोठ्याला जास्त अधिकार दिला, तसं कधीच नाही केलं. एक रुपया असेल तर 50-50 रुपये, 50-50 पैसे तुम्हाला दोघाला आहेत, असं पद्धतीने त्यांनी केले आजपर्यंत.
हम्म, हम्म, हम्म.
घरचं वातावरण एक वेगळं आहे. तुम्ही घरी गेला आधी जर गेला ना 2 दिवस ठीक आहे, सगळे नीट बोलतात सर की ठीक आहे 2 दिवस आलाय ना म्हणजे लांबून आले पोरगं, पण नंतर नंतर तुझं चाललंय कवा होणार तू भरती. आईच सुद्धा होते तुझी करते भरती होते, वडिलांना सुद्धा होते की बाबा करत राहा, करा आता ह्या वेळेस तरी हो तुमचं काम.
बरोबर.
तर आता भरती झाल्यावर तुमची आता झालाय, आता तू काय बी कर, आता काय अडचण नाही, तुझं सोडलाय तुला आता आज हो असं सोडते त्यांनी.
आता सोडलंय तुला, गव्हर्नमेंटने जबाबदारी घेतली तुझी. बरं. आणि आता शेवटचा प्रश्न आपल्या पॉडकास्टचा, बाकी कोणत्या विषयाला हात घालत नाही, पण <laughs> शेवटचा प्रश्न हा विचारायचा आहे की बरीच मुलं असतील ना आता की जी 12वी पास झाली असतील किंवा आता 9,000ची भरती निघते असं म्हणतायत, 9,000ची 12,500ची होईल भरती, आणि त्यामुळं आता परत पावसाळ्यातले बेडूक काही जागे होतील किंवा नव्यानं आता 12वी मे मध्ये झालेली मुलं आता परत येतील की बाबा भरती करूयात, भरती करूयात.
हम्म हम्म.
या विद्यार्थ्यांना तू भरती म्हणजे काय हेच काय सांगशील?
भरती म्हणजे एक संघर्ष आहे सर. तुम्ही एका गोष्ट, तुमचं एक लक्ष आहे, लक्ष तुम्ही जाताय ना तर तुम्ही असं टप्प्याटप्प्यानं सरळ रस्त्याने गेलं पाहिजे, कंटिन्यू वर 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 चढत गेलं पाहिजे. ते काय ते मुलं जे मला ते नाही पटलेलं की बाबा आलं 6 महिने केले जावत नाही म्हणून घरी गेले, घरी गेले की अजून वजन वाढतात, परत आलेत की 6 महिने फक्त वजन कमी करायसाठी जाते त्यांचं.
हम्म, हम्म.
आणि आल्यानंतर ते म्हणतात घरी अभ्यास करतो, होत नाही सर अभ्यास घरी, किती पण करू द्या, पहिला दिवस बसेल, दुसरा दिवस, तिसऱ्या दिवशी नाही बसत, परत त्यांचं घरचं काम चालू होते. त्या मुलांना कसं आहे सर की कंटिन्युटी केली पाहिजे, खरंच कंटिन्यू केली पाहिजे. मी खरं सांगतो, मी 3 वर्ष आहे ना खरंच कंटिन्युटी केली. म्हणजे असं नाही की माझं लय स्ट्रगल असं नाही सर, जेवढं बी केलं ना तर कंटिन्युटी करत राहिले. आमचं सागर, मी, नागेश कंटिन्युटी करत राहिलो, स्वप्नील गाडगे सगळ्यात
नाही, मुळात जी भरती झालेली मुलं आहेत, म्हणजे आता जो आपला निकाल आहे किंवा काय आहे, तर याच्यामध्ये अचानक आलाय आणि भरती झालाय असं कोणच नाही झालेलं. जे भरती झाले त्यांनी ते टाकीचे घाव सोसलेत तेव्हा त्यांना देवपण आले, नाहीतर त्यांना ते देवपण आलं नसतं.
हा हा येत नाही. हो खरं ते. इथून जे आता भरती करतात मुलं त्यांच्यासाठी एवढंच सातत्य ठेवा आणि संगत, संगत खूप महत्वाची सर. आमचे मी सांगतो, आमचं maharashtra police बॅरेक आमच्यासाठी लय lekhi. इथून पुढे जी मुलं येतील मला माहित नाही कशी असतील काय असतील, पण आमच्यासाठी लय लेखी राहील की नाही हे मेन महत्वाचं आहे, तो राहील की नाही.
तोपर्यंत maharashtra police बऱ्याच राहील नाही माहिती. बरोबर.
पण आजपर्यंतचा जो इतिहास आहे ना तर एकदम त्याच्याविषयी बोलण्यासारखं, म्हणजे दरवेळेस मला वाटतंय आतापर्यंत 13 जण आहेत गेल्या 18,000 आणि हे 18,000, 19 आणि 18 याच्यामध्ये 13 जण आतापर्यंत झाले त्या बॅरेकमधून फक्त आपल्या academy तले.
तर आणि त्यातून संगत एक चांगली चांगली भेटत जाते. काय करायचं?
नाही, सगळ्यात महत्वाचं तेच आहे ना की तुम्ही कोणा त्या लोकांसोबत राहताय, कारण ती लोक तू कुठेतरी डल पडलास तर तुला पुश करणारी पाहिजेत की तू कमी पडतोयस, तू कर, तू चांगलं करतोयस तर हा तू चांगलं करतोयस, पण आहे तो टप्पा कायम ठेव.
राहताय. हो. हो. कायम ठेवा.
आणि त्याच वेळी समजा रुटीन बिघडते किंवा आणखीन काही चॅलेंजेस येत आहेत तर बाबा तो होईल, सगळे नीट होईल, तू शांत राहा, तू व्यवस्थित राहा, तू भरती होणं महत्वाचं आहे.
संगत लय महत्वाची आहे सर.
संगत लय महत्वाचे. तर स्वप्नील, तुला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा आणि या पॉडकास्टमध्ये इथेच थांबूयात. Thank you.
धन्यवाद सर.